हॅलो भावांनो, आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात. आज काय राहणार आलतो इथं भिजवायला. इथं आत्या पण खुरप येते. म्हणलं आज एखादा लॉंग ब्लॉग तरी बनवावा. रानात पण असं पण जायचंयच, बेणं बघायला पण जायचंय. मग काय इथं भिजवायला चालू आहे लसूण. लसूण काय समजा लावलेला आहे, कारण की लसूण भाजी टाकाय तर लागतोयच. मग विकत आणण्यापेक्षा घरच्या घरीच आपलं लावायचा. चांगला आला आहे असं लसूण. इथनं इकडे समजा लसूणच आहे. तिकडं आत्या बसले ते. आत्या काय इथं खुरपते ते. पाणी जायचं म्हणल्यावर घाण पण काढावं लागन. बारक्या पण यायला लागलाय. बारक्याला घेऊन काय आपल्याला बेणं बघायला जायचंय. जी ऊस लावलाय त्यात थोडी तुटाळी झालेली. तुटाळी म्हणजे ऊस उगवला नाही तिथं आपल्याला काय ऊस लावायचा आहे. मग काय ओ आत्या, तुमचं गावात भिजलं हे काय, हे काय?
तुझ्या वाटेवर ठेवले की मला काढून.
जमतंय जमतंय.
सोमा कुठे गेला आज?
सोमा आज बार्शीला गेला. ओके, नेतो नेतो. हिरी इतकी घाण आहे, इतकी घाण पडली हिरीत, पण पाणी इतकं स्वच्छ आहे की पाक तळाचं दिसतंय समजा. आपल्या मोबाईलची क्लिअरिटी ना बावड्या बावड्या, माघारी माघारी माघारी.
प्यारी समझ गई.
आपल्या मोबाईलने दिसत नाही, आपल्या मोबाईलला ती क्लिअरिटी नाही, पण पाणी अख्खं साफच दिसतंय, कारण की खाली अख्खं <clears throat> काय बाटली आहे पडलेल्या पडलेले समजा दिसतंय, कारण की अख्खं पाणी जी येतंय ती समजा आतमधनं येतंय, म्हणजे खालचं हिरीचंच येतंय, कारण की आतमध्ये होल पाडलेली आहेत ना, त्या हॉलातनं पण पाणी येतं. ही अख्खी इतकी जुनीचीच आहे, नावच घीच नाही. तिचा बुडका केवढा आहे बा. इथं काय, इथं हनुमंतराय आहेत, मारुतीचं मंदिर आहे इथं. मंदिर नाही पण इथं मूर्ती आहे. ही इतकी मोठीचीच आहे, जुनी म्हणजे कवा आजोबाच्या काळातली आहे.
इकडं काय आता गहू काढायला यायला लागले ते. मी बी आलतो इकडं गव्हाला पाणी पाहिजे का नाही बघायला, का तर आता गहू वर भरायला लागलाय. ही जी वर लोंबे आले ते वर लोंब्यांमध्ये गहू भरायला लागलाय म्हणून बघायला आलतो. बारक्याने इकडं बारक्याने का इकडं पाणी दिलेलं आहे. मी पण बघायला आलतो. ह्या लोंब्यात हे आता भरायला लागलेत. मग काय आता ह्याला पाणी पाहिजे का नाही ते बघायला आलतो.
तर भावांनो, लॉंग ब्लॉग काय बनवणं झालं नाही, जेवढा बनवला आहे तेवढाच टाकतो. ह्या ब्लॉगचा एंड इथंच. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.